श्रोते हो नमस्कार. लोकसाहित्य आणि स्त्रिया या मालेमध्ये आज आपण ऐकणार आहोत नको जाऊ कोमेजून याविषयी LALITA BARVE यांचे विचार. आज भाग दुसरा.
फुलझाड होणाऱ्या मुलीची गोष्ट आपण ऐकतो आहोत. एकदा राजपुत्र नसताना धाकटी राजकन्या आपल्या मैत्रिणींना म्हणाली, आपण गावाबाहेरच्या बागेत माझ्या वहिनीला नेऊ, मग ती फुलझाड होईल. तिनं आपल्या वहिनीवर तशी जबरदस्तीच केली, तेव्हा मग बिचारीला फुलझाड होऊन दाखवावं लागलं. तिच्या कुठल्याही सूचना त्या पोरकट मुलींनी धड ऐकल्या नाहीत. संध्याकाळ झाली, तशात वादळ पाऊस सुरू झाला, तशी मुलींनी कशीही ओरबाडून फुलं काढली आणि कसं तरी पाणी शिंपडून त्या पळून गेल्या. आपल्या फुलझाड वहिनीचं काय झालं हे पाहायला काही कोणी थांबलं नाही. हेळसांड झाल्यामुळे फुलझाडाची मुलगी झाली, ती जायबंदी झालेली. ना ती झाड ना ती मुलगी, फक्त गोड चेहऱ्याची विचित्र गोष्ट. पावसाबरोबर एका नाल्यात पडली. आता लोकांच्या दयेवर तिचा इथून तिथे प्रवास सुरू झाला. अशी ती एकदा मोठ्या राजकन्येच्या गावी पोचली. नणंदेनं काही आपल्या वहिनीला ओळखलं नाही, पण तिच्या दासींना ही गोष्ट आवडली. तेव्हा राजकन्येनं तिला दयाबुद्धीने राजवाड्यात राहू दिलं. इकडे बायको नाहीशी झाल्यामुळे राजपुत्र वेडापिसा झाला होता. मोठ्या बहिणीनं त्याला आपल्या घरी आणलं, त्याची चांगली देखभाल केली, पण राजपुत्र खिन्नच. मग एका रात्री ही गोष्ट त्याच्या सेवेला आली. आपल्या थोट्या हाताने त्याचे पाय चेपू लागली. तसं त्यानं उठून या पायागती बसलेल्या गोष्टीकडे पाहिलं. अरे, ही तर माझी बायको. तिलाही आत्ताच वाचा फुटली. तिनं त्याला सर्व हकीकत सांगितली. मग तिनं सूचना केल्याप्रमाणे त्यानं पाणी ओतून तिला फुलझाड बनवलं. तिची तुटलेली पानं, मोडलेल्या फांद्या सर्व हळुवारपणे जुळवलं. झाड धडधाकट केलं. त्यावर दुसऱ्या गड्यातलं पाणी ओतलं, तेव्हा ती पहिल्यासारखी मुलगी झाली. केसातलं पाणी झटकत. आणि मग ते सुखानं नांदू लागले. सुखांत असणाऱ्या या लोककथेला अर्थाचे अनेक पदर आहेत. त्यातला सर्वात उघड आहे झाड आणि स्त्री यांच्यातला सजीवपणाचा, जीवनाचा बंध. तसं आपण झाडपेडाची, निसर्गाची कदर करतच नाही असं नसतं. शेत कसणारा जमिनीला काळी आई म्हणतो. त्या आईकडून त्याचं आणि साऱ्या जगाचंच पालनपोषण होत असतं. भरघोस पीक बघून तो सुखावतो. वैभव म्हणून, धान्यलक्ष्मी म्हणून त्याचा गौरव करतो. ते स्त्रीचं मातृरूप असतं, आश्वासक आणि पोषक. पण तिचं एवढं एकच रूप असतं असं नाही ना, कारण अखेर त्या पिकाची करावी लागते कापणीच. पिकाकडे नुसतं बघत राहून कोणी आनंद साजरा करत नाही, त्यांना पोट थोडंच भरतं. फुलझाडांची मात्र गोष्टच वेगळी. त्यांची फुलं आनंद देतात, त्यांना जपायचं असतं, त्यांची निगराणी करावी लागते, त्यांना आधार द्यायचा असतो. घराच्या परसदारी, अंगणात फुललेली फुलं म्हणजे घरातल्यांच्या जीवाचा विसावा, विशेषतः स्त्रियांच्या. जगदीशचंद्र बोसांनी आम्हाला सांगितलं की वृक्षवल्लींना भावना असतात, त्या सुखानं फुलून येतात आणि दुःखानं कोमेजतात.
पण स्त्रियांना तर हे सत्य आधीच उमगलेलं आहे. हेच तर आजच्या कथेवरून लक्षात येतं ना. मुलगी आणि फुलझाड दोन्हीचं अद्वैत प्रतिकात्मक नाही तर प्रत्यक्षच आहे. परसात असणाऱ्या फुलझाडाशी, वेलीशी स्त्रियांना भावनिक एकतानता जाणवलेली असते. विशेषतः शरीर मनाच्या काही खास अवस्थेतून जाणाऱ्या किंवा परंपरेनं बांधलं गेल्यामुळे परावलंबी असणाऱ्या स्त्रीला, दोन्हीही फुलणाऱ्या, सुखावणाऱ्या, पण आत्ता मात्र जीवनाच्या काही नाजूक वळणावर असणाऱ्या आणि त्यामुळे आपल्या जागी बांधून पडलेल्या, आपली काळजी घेण्यासाठी दुसऱ्यावर अवलंबून असणाऱ्या, दोघींमध्येही निर्मिती क्षमता आहे जिची जपणूक करावी लागते. फुलवेल फुलून येते, मराठीमध्ये स्त्री ऋतुमती होते, संस्कृतमध्ये ती पुष्पवती होते. हे शब्द फुलण्याशीच तर निगडीत आहेत. वेलीला परसात आणि अशा वेळी स्त्रीला घरात सुरक्षित वाटतं. निर्मिती क्षमता म्हणजे सहज घेण्याजोगी गोष्ट नाही, ती एक मोठी जबाबदारी आहे. म्हणून ही खास क्षमता जपायची असते. तिचा अगदी गरजेसाठी बाजार केला तरी धाकट्या मुलीसारखी अवस्था होऊ शकते. म्हणून नको जाऊ कोमेजून असा आर्जव दोघांनाही करायचा आहे. अशी सुखदुःख आणि निराशा पेच प्रसंगाचे ताणेबाणे, काहीशी अस्फुट गुपितं, हा सर्वच स्त्रियांना कधी ना कधी येणारा सार्वत्रिक युनिव्हर्सल अनुभव. तो लोककथा रचणाऱ्या स्त्रीला नाही तर आणखीन कोणाला कळणार? काळजाला हात घालणाऱ्या अशा कथा वाचल्या की त्यांच्यातला भगिनी भावाचा जिव्हाळ्याचा झुळझुळणारा झरा ऐकणाऱ्याचंही मन उल्हसित करतो. तो प्रत्येकानं जपला मात्र पाहिजे.
लोकसाहित्य आणि स्त्रिया या मालेमध्ये नको जाऊ कोमेजून याविषयी LALITA BARVE यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.